संभाजीराजे 5 दिवसांपासून नॉटरिचेबल आहेत आणि त्याच्यामुळे ते नाराज आहेत अशा चर्चा रंगल्यात. कोल्हापूर दौरा त्यांनी रद्द केला, त्यानंतर मागच्या 5 दिवसापासून छत्रपती संभाजीराजे हे नॉटरिचेबल आहेत आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात प्रचंड चर्चा रंगल्यात. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून संभाजीराजे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. दरम्यान 11 फेब्रुवारी रोजी त्यांचा वाढदिवस सुद्धा आहे आणि त्याची तयारी सुद्धा कार्यकर्ते जोरदारपणे करतायत. मात्र अशातच संभाजीराजे संपर्कात नाहीयेत, त्यामुळे अनेक चर्चा रंगताना दिसतायत. प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून आपण या संदर्भातले अपडेट्स घेणार आहोत. शेखर, नेमकं संभाजीराजे आता कुठे आहेत या संदर्भातले तपशील मिळू शकतायत का?
रिद्धी, आपल्याला माहित आहे की संभाजीराजे छत्रपती यांचं कोल्हापूर लोकसभा निवडणुकीसाठी नाव जे आहे ते महाविकास आघाडीकडून समोर आलेलं आहे आणि त्या संदर्भातल्या त्यांनी इच्छा देखील यापूर्वी व्यक्त करून दाखवली होती. खरं तर महाविकास आघाडी आपल्यासोबत चर्चा करते तर ती चांगली गोष्ट असं देखील त्यांनी म्हटलं होतं.
जी.
मात्र त्याच अनुषंगाने त्यांनी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्याचं देखील नियोजन केलं होतं. मात्र अचानक 2 फेब्रुवारी रोजी त्यांनी हा दौरा जो आहे तो रद्द केला.
हम्म.
या संदर्भातली माहिती जी आहे ती आपल्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून त्यांनी दिली होती आणि त्या दिवसापासून आज 7 फेब्रुवारी आहे, आजपर्यंत ते खरं तर कोणाच्याही संपर्कात नाहीत, नॉटरिचेबल पाहायला मिळत आहेत.
हम्म. हम्म.
अनेक त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याकडून देखील माहिती घेतली असता ते देखील अद्याप आपल्या संपर्कात नसल्याची माहिती देत आहेत. मात्र संभाजीराजे त्यांच्या शाहूवाडी तालुक्यातील एका फार्म हाऊसवरती कालपर्यंत होते, मात्र काल देखील त्या ठिकाणून ते निघालेले आहेत, बाहेर राजवाड्यात देखील आले नसल्याची माहिती जी आहे ती मिळालेली.
हम्म.
त्यामुळे नक्की संभाजीराजे आता कुठे आहेत हे अद्याप अनेकांना माहित नाही. मात्र 11 फेब्रुवारी रोजी त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य कुस्त्यांचं देखील आयोजन करण्यात आलं, शिवाय विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता कार्यकर्ते तयारीला लागलेत आणि अशातच संभाजीराजे नॉटरिचेबल असल्यामुळं अनेक चर्चांना आता उधाण आलेलं आहे.
जी. हम्म. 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 जी, पण शेखर, अशा पद्धतीनं एखादा राज्यातल्या राजकारणाचा महत्त्वाचा चर्चेत राहणारा नेता जर नॉटरिचेबल असेल तर त्यानंतर साधारणपणे काहीतरी मोठा गौप्यस्फोट होतो किंवा अशा नेत्याकडून काहीतरी मोठा निर्णय तरी जाहीर होतो, तर तशी काही शक्यता आहे का? शिवाय 11 तारखेला त्यांचा वाढदिवसाचं निमित्त सुद्धा आहे.
रिद्धी, अगदी बरोबर आहे, कारण कोल्हापूर लोकसभा साठी कोल्हापुरात त्यांचं देखील नावाची चर्चा आहे, तर दुसरीकडं शाहू महाराज छत्रपती यांच्याही नावाची चर्चा आहे. खरं तर ही सगळी चर्चा सुरू असतानाच शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी ट्विट करून शाहू महाराजांना राज्यसभेसाठी खरं तर सर्वांनीच पाठिंबा द्यावा अशा पद्धतीची विनंती केली होती, मागणी केली होती आणि त्या सगळी मागणी सुरू असतानाच दुसरीकडे शाहू महाराज छत्रपती यांचं राष्ट्रवादीकडून नाव जे आहे ते लोकसभेसाठी समोर येताना पाहायला मिळते, तर दुसरीकडे संभाजीराजे यांचं काँग्रेसमधून त्यांनी निवडणूक लढवावी असं सतेज पाटील म्हणतायत.
हम्म, हम्म. जी.
मात्र संभाजीराजे यांनी आपण स्वतः स्वराज्य संघटना आपली आहे आणि त्या संघटनेच्या माध्यमातूनच आपण लोकसभेसाठी तयार असल्याची माहिती जी आहे ती दिली होती.
हम्म, हम्म. जी.
त्याच अनुषंगाने त्यांनी दौरा देखील सुरू केला होता. मात्र या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर त्यांनी 5 ते 6 दिवसांपासून खरं तर आता ते नॉटरिचेबल आहे. त्यामुळं नक्कीच 11 फेब्रुवारी रोजी वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमावेळी ते हजर राहतील अशी शक्यता देखील आहे आणि ते त्याच्या संदर्भातले नियोजन देखील करण्यात आलेलं आहे.
जी निश्चित. आणि शेखर, या संदर्भातले पुढचे अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ.
वाढदिवसाच्या आदल्या दिवशी म्हणजे 7
तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.